उन्हाळा चालू झाला की नेहमीच आपल्याला जेवण हे कमी जात असतं आणि उन्हाळ्यामध्ये आपण जास्त हेवी तेलकट असं जास्त खाल्लं जात नाही किंवा ते खाण्याची आपली इच्छासुद्धा होत नाही. मग त्यावेळेस आपला असं दुपारचा आहार कसा पाहिजे, तर एकदम गावाकडच्या पद्धतीने साधी सोपी मराठमोळी थाळी अशी आपल्याला जेवण पाहिजे नसतं. प्रत्येकाची इच्छा असते की साधं जेवायचं पण चांगलं चवदार असलं पाहिजे. तर चला पटकन उन्हाळ्याची आपली ही पहिलीच थाळीला सुरुवात करतोय आणि तुम्हाला ही थाळी आवडली ना लाईक शेअर मात्र नक्की करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बटाट्याच्या चकल्या इथे बनवून घेणार आहे. सध्या बटाटा बाजारामध्ये नवीन बटाटा आलेला आहे आणि नवीन बटाट्याच्या आपण चकल्या तोंडी लावण्यासाठी बनवून घेतोय. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलेलं आहे. कढईमध्ये पहिलंच पळीभर तेल गरम करायला ठेवलं होतं. आता यापुढे ना आपल्या ज्या उन्हाळ्याच्या थाळ्या दुपारच्या जेवणातल्या होणार आहे ना त्या अगदी कमी तेलामध्ये आपण बनवण्याचा प्रयत्न करत जाणार आहे. उन्हाळ्यामध्ये जेवढं तुम्ही कमी तेलकट खाल ना तेवढं तुमच्या शरीरासाठी सुद्धा उत्तम असतं आणि उन्हाळ्यात वजन कमी करण्यासाठी सुद्धा उन्हाळा हा बेस्ट मानला जातो, कारण आपल्या शरीरातून घाम पूर्ण बाहेर फेकला जातो आणि आपण पाणी खूप पित असतो, जेवण आपल्याला कमी जात असतं, त्यामुळे आपलं वजनसुद्धा कमी व्हायला मदत होते. तर इथे कांदा जिरी मोहरी घालून कांदा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचा. आपण यापुढे जेव्हा उन्हाळ्याच्या थाळ्या जेवणाची दुपारच्या जेवणाची थाळी बनवत जाणार असेल तेव्हा मी मधी मधी आपल्या शरीराविषयी, आरोग्याविषयी, उन्हाळ्यामध्ये काय खायचं आहे, काय खायचं नाही, काय खाल्ल्याने आपल्याला फायदा होतो, ह्या छोट्या छोट्या टिप्ससुद्धा मी तुम्हाला मधी मधी अशा सांगत जाईन. तुम्हाला जर त्या आवडत असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. तर इथे आपण कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे. नंतर ना बटाट्याच्या चकल्यासुद्धा आपण तेलामध्येच परतून घेणार आहे. आता मसाला आपण सगळ्यात शेवटी घालणार आहे. अगोदर जर तुम्ही मसाला घातला ना तर बटाटा शिजण्या अगोदरच आपला मसाला करपून जातो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, पहिलं तेलामध्ये जसं आपण कांदा टोमॅटो फ्राय करून घेतो तसंच बटाटासुद्धा आपल्याला तेलामध्येच चांगला शिजवून घ्यायचा झाकण ठेवून. नंतर ना आपल्याला मसाले घालायचे. आता मसालेसुद्धा मोजके घालायचे आणि ते सुद्धा कमी घालायचे. उन्हाळ्यात तुम्ही जितकं कमी मसालेदार पदार्थ खाल तितकं तुम्हाला चांगलं वाटेल, कारण उन्हाळ्यामध्ये जर जास्त मसालेदार पदार्थ खाल्ले ना तर आपल्याला ॲसिडिटी होण्याचा जास्त संभव असतो किंवा पित्त होण्याचं, आपल्या घशात छातीत जळजळ होण्याचं जास्त प्रमाण वाढतं. तर इथे मसाल्याचं सुद्धा प्रमाण अगदी कमी करायचं. मसाले घातले, कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एकदा हलवून आपण झाकण ठेवलेले आहे. आता इथे मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्ही इथे पाहिलं असेल बनवताना तर पाणी अजिबात मी एकही थेंब पाणी इथे घातलेला नाही आहे. फक्त आपण वाफेवरती हे सगळं शिजवून घेतलेलं आहे. सुकी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. आता आपण एक पातळ भाजी बनवून घेणार आहे. तर पातळ भाजीसाठी मसाला आपण नेहमीप्रमाणे इथे काढून घेतलेला आहे. धने घेतले, जिरे, बडीशेप घेतलेले, कांदा टोमॅटो घेतलेले, आलं लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं खोबरं मी इथे घेतलेले आहे. मसाला आपल्याला सगळ्यात पहिला चांगला भाजून घ्यायचा. आता जो कोरडा मसाला आहे ना, आपण जो धने जिरे घेतले तो वेगळा भाजायचा आहे, खोबरं वेगळं भाजायचं आहे, कांदा टोमॅटोसुद्धा आपल्याला वेगळा भाजून घ्यायचा. म्हणजे हे मसाले आपल्याला वेगळे का भाजायचे, तर पुढे जाऊन आपल्याला वाटण त्याचं वेगवेगळं करायचं असतं, त्यामुळे आपल्याला हे मसाले वेगळे भाजायचे. आलं लसूण आणि कांद्याबरोबरच आपण परतून घेतलेलं आहे. थोडंसं चमच्याभर तेल घातलेलं आहे. नंतर ना एक टोमॅटो चिरलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, अर्धा चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. मीठ घालून हा मसालासुद्धा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा, चांगला शिजवून घ्यायचा, म्हणजे टोमॅटोमधला जो आंबटपणा असतो ना तो कमी होतो. मसाला आपला भाजून झाला, गार करून घ्यायचा. गार झाल्याच्या नंतरच आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं. आता इथे मी कोरडा मसाला वेगळा वाटते आणि कांदा टोमॅटो आपण नंतरनं वाटणार आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपला खोबरं, धने, जिरे जे आपण घेतलं ना ते सुद्धा चांगलं व्यवस्थित बारीक होतं. आता इथे आपण घेणार आहे ओला मसाला वाटून घेणार आहे एकत्र. मग नंतर आपण पहिला आपण सुका मसाला वाटला, नंतर आपण त्यामध्येच कांदा टोमॅटो घालून मग थोडंसं पाणी घालायचं आणि जितकं बारीक वाटता येईल ना तुम्हाला हा मसाला तितका हा मसाला बारीक वाटून घ्यायचा. मसाला चरबट जर झाला ना तर कालवण जे असतं ना आपलं ते अजिबात बरं होत नाही. इथे ढोबळीची मी भाजी बनवणार आहे, आपण कालवण बनवून घेणार आहे ढोबळीचं. तर या पद्धतीने जर आता तुमच्याकडे जर माणसं जास्त असेल, ढोबळी तुमच्याकडे एखादी भाजी कमी असेल ना तर ती चिरण्याची पद्धतसुद्धा तुम्हाला समजली पाहिजे. आता फक्त किती 4-5च माझ्याकडे ढोबळ्या आहे आणि माणसं घरामध्ये जर 5-6 असेल तर काय करायचं, तर ढोबळी या पद्धतीने मी अशी चिरून घेतलेली आहे, अशी मध्ये काप देऊन चिरून घेतलेली आहे. मधल्या बी आहे ना त्यासुद्धा मी इथे काढून घेतलेल्या आहे. एक छोटी पळीभर तेल घातलेले, जिरी मोहरी घालून कांदा आणि कढीपत्ता घालायचा. कांदा हलकासा तेलामध्ये परतून घ्यायचा. आता कधी कधी काय होतं, काही भाज्या आपण अशा असतात की ज्याला कांदा लालसर करायचा नसतो, फक्त तो शिजवून तेलामध्ये घ्यायचा असतो. काही भाज्या अशा असतात की ज्याला कांदा आपल्याला लालसर करायचा असतो, चांगला आपल्याला फ्राय करायचा असतो आणि मग त्या भाज्या बनवायच्या असतात. पण जेव्हा तुम्ही कालवण बनवाल तेव्हा कांदा जास्त काळा करू नका. तर इथे आपण कांदा परतला, जे मसाले आपण नेहमीच्या भाजीसाठी वापरतो, रोज जे भाज्या बनवताना आपण मसाले वापरतो तेच मसाले थोडे थोडे घालायचे. त्यानंतर ना केलेलं वाटण घातले, कोथिंबीर घातलेली, मग मसाला चांगला आपल्याला हलवून परतवून घ्यायचा. नंतर ना आपल्याला यामध्ये ढोबळी घालायची, थोडंसं मीठ आपण घालणार आहे 1 चमचा, कारण आपण वाटण करताना सुद्धा त्यामध्ये कांदा टोमॅटोमध्ये अर्धा चमचा घातला होता. मीठ घातलं, व्यवस्थित हलवून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घातलं की झाकण ठेवून आपल्याला 5-6 मिनटं वाफेवरती ढोबळी इथे शिजवून घ्यायची. हे केल्यामुळे काय होतं, मसालासुद्धा आपला चांगला शिजला जातो, मसाला तेल सोडतो थोडंफार आणि ढोबळीसुद्धा आपली वाफेवरती चांगली शिजली जाते. असं केल्यामुळे नंतरनं जास्त ढोबळी शिजवावं लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग ढोबळीचा कलर जास्त असा पिवळसर अजिबात होत नाही. आता पाणी घालून घेतलेल्या अंदाजानुसार पाणी आपल्याला घालून घ्यायचं. असं कालवण बनवायचं की जे आपल्याला भाकरीबरोबर पण खाता आलं पाहिजे आणि ते भाताबरोबर सुद्धा आपल्याला खाता आलं पाहिजे. असं आपण इथे कालवण बनवून घेतलेलं आहे. झाकण ठेवलेलं आहे आणि 10 मिनटं वाफेवरती ढोबळी शिजवून घेतलेली. तर इथे झालं आपलं ढोबळीचं कालवण बनवून. आता मी मुद्दामून कालवण का म्हणते, तर जरासं मी गावाकडच्या पद्धतीत आहे, गावाकडचं चालीरीती जास्त प्रभाव आहे माझ्यावरती, त्यामुळे कालवण हे तोंडामध्ये येतंच. शहरात जर वाढलं असेल, शहरात तुम्ही राहत असाल तर तुम्ही रस्सा बोलू शकता, पण शक्यतो आपल्या मराठमोळी भाषेमध्ये पातळ भाज्यांना कालवणच म्हटलं जातं. भात लावून घेतलेला आहे, भात होईपर्यंत भाकरी इथे बनवून घेणार आहे. आता उन्हाळा चालू झाला ना तर तुम्ही काय करू शकताय, ज्वारीचे आणि तांदूळ एकत्र दळून आणायचं आणि त्याची भाकरी बनवायची, किंवा तुम्ही ज्वारी खात नसाल तर बाजरी आणि तांदूळ एकत्र दळून आणायचं आणि मग त्याची भाकरी खायची. खूप छान लागते. उन्हाळ्यामध्ये पचायलासुद्धा तांदूळ हलकं असतं हे लक्षात घ्या, म्हणून तांदळाचा वापर जरासा जास्त करू शकता. आता थाळी बनवून घेते दुपारच्या जेवणासाठी. घरातले सगळे एकत्र असतात, कधी कधी एकत्र असतात, कधी कधी एकत्र नसतात. अशा वेळेस मी असं ताट त्यांना भरून देत असते. जेव्हा सगळे एकत्र असतात, सगळ्यांना एकदम असं जेवायला बसायचं असतं, तेव्हा असं ताट मी वाढून देत असते. तर अशी मी उन्हाळ्याविशेष पहिलीच आपली थाळी बनवून तयार झालेली आहे. यापुढे प्रत्येक आठवड्यामध्ये आपल्या 1-2 थाळ्या नक्कीच बघायला भेटेन. आवडली तर लाईक.